श्रमजीवी स्टाईलनं जव्हार पंचायत समितीवर सत्याग्रह बेमुदत आंदोलन. आदिवासी गरीब नागरिकांच्या हक्काच्या मूलभूत मागण्यांसाठी बेमुदत सत्याग्रह आंदोलन श्रमजीवी संघटनेतर्फे पंचायत समिती जव्हार कार्यालयासमोर सुरू आहे. मागण्या थोडक्यात खालीलप्रमाणे: जलजीवन योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला पिण्याचे पाणी मिळावे, वनहक्काची मान्यता मिळावी, बालकांना मोफत शिक्षणाचा कायदा, आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनी पायल याला जबाबदार आदिवासी विकास मंत्री यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा. अशा प्रकारे अनेक मागण्यांकरिता श्रमजीवी संघटनेतर्फे आंदोलन जव्हार पंचायत समिती कार्यालयाबाहेर सुरू आहे. संघटनेचे पदाधिकारी मुलाखती दरम्यान काय बोलत आहे, तसेच जव्हार पंचायत समिती पाणीपुरवठा अधिकारी यांचं उत्तर व यांची मुलाखत बघूया. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहेत. काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, त्याच्यासुद्धाही पूर्ततासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. उदाहरणार्थ,
आपले आम्ही घोषणा ऐकले का बी डी ओ साहेब देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कधी तुमच्या मागण्या पूर्ण झाले नाही किंवा तर तुम्ही काय करणार मग? पुढे काय करणार आहे? असेच आंदोलन करणार आहे का अजून काय तीव्र करणार आहे? काय करणार आहे तुम्ही?
जर हे आंदोलन या ठिकाणी म्हणजे निर्णय लागले नाहीत तर याचं पुढचं आंदोलन हे संघटनेचे पदाधिकारी घेतील. तसेच मागं तुम्ही वृत्तपत्रांना बातमी वाचली असेल की संघटनेचे अध्यक्ष माननीय रामभाऊ वारण्या यांनी शासनाला सु म्हणजे हे जाहीर केलेलं आहे संघटनेच्या कार्यकर्त्यांना की जर आता झालं नाही तर पुढचं आंदोलन हे मंत्रालयावर असेल आणि संघटनेची पूर्ण ताकद त्यावेळेस मंत्रालयावर संघटना धडक देईल. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संघटनेचे एकही सभासद मुंबईहून मंत्रालयाहून परतणार नाही.
तुमचे महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत हे संघटनेच्या वतीने जे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये?
आताच माझी.
साहेब, जलजीवन मिशन योजना जी आपल्याकडे सुरू आहे आणि शासनाने त्याच्यावर करोडो रुपये खर्च केलेला आहे आणि अजूनपर्यंत लोकांना ते नळाला पाणी पोहोचलेलं नाही, तर या संदर्भात जे श्रमजीवी संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे यावर आपण आतापर्यंत काय कारवाई केलेली आहे तर थोडा आपण या ठिकाणी सांगावं.
ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जव्हार अंतर्गत आपल्याकडे एकूण जव्हारमधील एकशे सात गावांकरता ज्या योजना बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेकडे एकोणऐंशी गावांकरता अठ्ठ्याहत्तर योजना आहेत आणि अठ्ठावीस गावांकरता तीन योजना या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण राबवते आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून देखील शंभर टक्के कामांची म्हणजे सुरू आहेत. त्याचबरोबर ती जिल्हा परिषदेची देखील संपूर्ण ते संपूर्ण एकोणऐंशी गावांसाठी अठ्ठ्याहत्तर योजनांची कामं सुरू आहेत.
हा, या ना मॅडम, नमस्कार, या ना. तहसीलदार मॅडम पण येत आहे.
या कामांपैकी आम्ही आतापर्यंत जवळजवळ चार गावे हर घर जल घोषित देखील केलेली आहेत.
हो, पंचायत.
त्या व्यतिरिक्त आणखी सहा गावे आम्ही जवळजवळ पंच्याण्णव टक्केपर्यंत पूर्ण केलेली आहेत. म्हणजे साधारण पंधरा ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबरपर्यंत आमची दहा गावे पूर्ण होतील. यासाठी आम्ही जे नियोजन केलेलं आहे ते असं आहे की आम्ही या डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत साधारण सत्तर टक्के योजना पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर जानेवारी, फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च याच्यामध्ये यामध्ये ज्या काही अडचणी अडीअडचणीच्या थोड्याशा योजना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही मार्चपर्यंत मात्र अगदी शंभर टक्के योजना पूर्ण करण्याचे नियोजन केलेले आहे. यामध्ये सर्व कामं आमची सुरू आहेत. फक्त पावसाळ्यामुळे काही काळ आमची कामं बंद होती, आता मात्र त्याला चालना मिळणार आहे. आणि आता श्रमजीवी संघटनेने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्यानिमित्ताने मी त्यांना शाश्वती देऊ इच्छितो की आम्ही यासाठी इमानदारीने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहोत. सगळ्यांचं सहकार्य लाभते आहे आणि हे असंच लाभावं, आम्ही हे काम नक्की पूर्ण करून दाखवू.
सर, आपल्या म्हणण्याप्रमाणे काम तर सुरळीत चालू आहे सगळं. पुढे पण तुम्ही जे बाकी आहे तीस टक्के ते पण तुम्ही पूर्ण करणार आहे. मग हे श्रमजीवी संघटनेला आंदोलन करायची पाळी कशी का आली, मग ते का करू राहिले मग?
नाही, यामध्ये असं झालं आहे की हा जो मुळात पंचवार्षिक योजनेचा प्रोग्राम होता, पंचवार्षिक योजनेमध्ये असं झालं आहे की साधारण दोन हजार चोवीसपर्यंत ही कामं पूर्ण होणं आवश्यक होतं, हे सगळ्यांनाच अभिप्रेत होतं. परंतु असं झालं की आम्ही ते सुरुवात केल्यानंतर ह्याची आम्ही साधारण त्याचे अंदाजपत्रके तयार करणं आणि त्यासाठी ज्या जागा मिळवणं, अंदाजपत्रके सगळ्या निविदा वगैरे प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार बावीसच्या दरम्यान हे सगळे निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्या आणि त्यानंतर ही कामं सुरू झाली. प्रत्येक वेळेला तीन ते चार महिन्याचा वेळ जो आहे तो पावसाळ्यामुळे त्यामुळे कामं बंद राहतात आणि मधला जो पिरियड आम्हाला मिळाला त्यामध्ये आम्ही जिल्ह्यात म्हणजे तालुक्यातील आणि अनुषंगाने जिल्ह्यातील जवळजवळ साठ ते सत्तर टक्के काम पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. कसं आहे की नळाने पाणी पुरवठा द्यायचा आहे, परंतु नळाने पाणी पुरवठा देणं हा योजनेच्या कामातला शेवटचा टप्पा आहे आणि त्यामुळे सगळी उपांग पूर्ण करणं. जव्हार मोखाड्यासारख्या भागाचा विचार कराल तर जव्हारमध्ये अगदी एक गाव म्हटलं तर जवळजवळ एका गावाचे जवळजवळ वेगवेगळे पाडे आहेत आणि ह्या पाड्यांना प्रत्येक पाड्यांना म्हणजे दोन दोन तीन तीन पाडे एकत्र केले तर त्या प्रत्येक पाड्यांची टाकी वेगळी, त्या प्रत्येक पाड्यांसाठी विहिरी वेगळ्या, म्हणजे एकाच गावाच्या योजनेमधून जवळजवळ चार चार योजना आम्ही करतोय. तर अशा पद्धतीचं आहे. जागा सुरुवातीला मिळत नव्हत्या, फॉरेस्टमध्ये जवळजवळ तीस योजना अडकलेल्या होत्या, ते फॉरेस्ट देखील क्लिअर झालेलं आहे. तर आता हर्डल सगळं गेलेलं आहे. आता फक्त आम्हाला कुठल्याही अडीअडचणी नसल्यामुळे आम्ही लवकरात लवकर ही कामं पूर्ण करू असं आम्ही नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
गोली खाएंगे फिर भी आगे जाएंगे. अरे पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. रोजगार आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. प्लाट आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. बीडीओ म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. तहसीलदार म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. डीएफओ म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. लढेंगे, लढेंगे.
यानंतर आपल्या आपल्याला संबोधित करतील अंकुश भाऊ यांना मी विनंती करतोय की आपण सभासदांना.